हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. आज आम्ही चाललो आहे एवढे हिरोईन बनून डीमार्टला. तर मी तुम्हाला सांगते डीमार्टला आम्ही काय करणार आहे ते. डीमार्टला आज आम्ही ना थोडेसे शॉपिंग करणार आहे, ते तुम्हाला दाखवणार की काय काय घ्या. काही वस्तू खूप चांगल्या असतात तर त्या तुम्ही घ्या. कारण माझ्या बहिणीला मी एक दोन वस्तू खूप वेळा सांगते दरवेळेला की तू हे घे, ते घे, ते घे. ती मला बोलते, अरे तू खूप सांगतेस ना, त्या त्या वस्तू खूप चांगल्या चांगल्या असतात, तर तू एकदा व्हिडिओमध्ये पण दाखव ना. म्हणून मग मी बोलली, अरे वा, चांगली आयडिया दिलीस. तर बोलली, अरे सॉरी. तर मी बोलली ठीक आहे, मी ह्या वेळेला डीमार्टला जाईल ना तर नक्की व्हिडिओमध्ये दाखवेल की मी काय काय घेते आणि काही किमती वगैरे नीट बघून वगैरे सगळं घेत असते. तर मी ते तुम्हाला पण बोलली चला शेअर करूया, तर मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, भेटू डीमार्टला.
अरे यार, मी उलटा सुलटा कॅमेरा पकडते ना, काय आहे?
चालू केला दरवाजा.
चालू केलंय ना? हो.
हो, चालू केलाय.
मग सारा, आर्या, आज काय सुट्टी म्हणून आपण चाललोय डीमार्टला एन्जॉय करायला. आज हिला सुट्टी आहे तर आम्ही हिच्यासाठी खास दिवस काढलाय डीमार्टला जायचा. म्हणजे काय, ती एक एक सांगत असते ना वस्तू, की या वस्तू, त्या वस्तू, त्या वस्तू, म्हणून मग मी बोलली चल आपण जाऊया.
थोडं खायला नसतं ना.
खायला पण नसतं, म्हणजे हे ते हर्षीज नाही आहे, चटणी नाही, वेफर नाही, ते सगळं घेण्यासाठी बोलली चल मस्त.
मम्मा, वेफर में
आणि दोघींना घेतलं ना तर माझं सामान पण पटपट पटपट घेतला जातं. मस्त पावसाळी वातावरण आहे, दाखवू का मी तुम्हाला? छान वाटतंय ना, खूपच बरं वाटतंय, म्हणून मी ऑटोने जाते.
पाऊस दाखव.
सगळं हिरवगार छान छान दिसतंय.
येस, भेटूया डीमार्ट मध्ये.
तर आपण काहीतरी कॉमेडी करूया, म्हणजे फास्ट फॉरवर्ड होईल.
अरे नाही ते आपल्याला आपण डीमार्ट मध्ये मला नाही दाखवत.
अरे माझ्या सोनीला पण दाखवा जरा, नाहीतर मग चिडतात आमचे फॉलोअर्स की हिला काय नाही दाखवत, हिला काय नाही दाखवत. खास करून एक आहे तो हिचा एकदम लाडका, म्हणजे पुनीत, खास तुझ्यासाठी. समजलं? दिसली जास्त नको ना. <laughs> मलाच बघ, मला मला. किती झाले?
चल.
अरे, छत्री दे जा तिकडे.
बॅग पण द्यायला लागेल.
इकडून काय घ्यायचं आहे?
हो.
काय मग काय घ्यायचं?
तर मी डीमार्टमधून आलेली आहे. सॉरी फॉर the inconvenience, कारण मला माहिती नव्हतं की डीमार्टमध्ये व्हिडिओ काढून घेत नाही. मी एक दोन ब्लॉगमध्ये पाहिलं होतं कोणी कोणी व्हिडिओ काढते, म्हणून मी विचार केलेला काढेल, पण आता नाही काढून दिला तर काय आहे त्याच्यात, काय जाऊ दे. मी घरी सामान आणलं, मी घरी दाखवते तुम्हाला. तर गेली होती दोघींना घेऊन, बोलली की मला मदत होईल म्हणून मी या दोघींना घेऊन जाते. तर जेवढा बिल होतो त्याच्याहून <laughs> 2-3 हजाराचं बिल अजून एक्स्ट्रा झालेलं आहे, कारण हिला माझ्या साराला घेऊन गेली, मम्मी मला टेडी पाहिजे, मम्मी मला चादर पाहिजे, मम्मी मला चप्पल पाहिजे. बघा ही चप्पल छानच आहे, आवडली, तिच्या पायात छान दिसली म्हणून मी घेतली. आणि मला हे सांगायचं होतं की तुम्ही जिथे एरियलचं वगैरे सर्फ एक्सेलचं लिक्विड घेता तिथे फॅब लिक्विड खूप चांगलं आहे, स्वस्त पण पडतं, त्यामुळे मी फॅबच आणते. आणि ह्या वेळेला अजून एक नवीन होता, कोणता आहे, प्रिस्क्लीन हा पण थोडा, हा तर फॅबच्याहून पण स्वस्त मिळाला म्हणून मी घेतला आणि संपला होता स्टॉक, तर एकच मिळाला. आणि मी तुम्हाला हे सांगणार होते की हा बघा, हा जो फिनाईल आहे ना, नायमोल म्हणून आहे, काय याचं नाव आहे, निमाईल आहे. खूप इतका मस्त याचा सुगंध आहे ना, खूप छान सुगंध आहे. आमची कामवाली पण बोलते की ताई हा मस्त आहे, आवडतो मला. मग मी नेहमी आता हाच आणते. आणि तुम्ही तो कोणता,
तुम्ही पण हा घ्या.
तर तुम्ही पण हा घेऊ शकता. कसलंच मी प्रमोशन करत नाही आहे, फक्त जे प्रोडक्ट आवडतात ते सांगते. आणि कोणता आपण लायझॉल वापरतो ना, लायझॉल खूप महाग असतो, त्याच्याऐवजी दुसरा एक असतो ना तो चांगला आहे. आणि हा पण जरा स्वस्त आहे. मी खूप किंमत बघत असते, सगळं किमती बघून. हां, कम्फर्टच्या ऐवजी सॉफ्टच घेत जावा, कम्फर्ट खूप महाग असतं. सॉफ्टच आहे ना त्याची अर्धी किंमत असते. म्हणजे आता समजा इथे 200 आहे ना, तर हा 110ला वगैरे असतो. आणि तेच तुम्हाला कम्फर्ट आहे ना अजिबात कमी नाही, तो 180 वगैरे, म्हणजे 70-80चा डिफरन्स पडतो. त्यामुळे तुम्ही ते घेत जावा.
बाकी अजून काही नाही. अजून मी ना हा सॉल्ट आणते, पिंक सॉल्ट. तर बोलतात की पिंक सॉल्ट चांगला असतो वापरायला, म्हणून मी हा सॉल्ट पण आणते आणि मग चेंज म्हणून हा सॉल्ट पण आणते. म्हणजे मी दोन्ही सॉल्ट आणते. तर बस ह्याच मेन गोष्टी मला तुम्हाला दाखवायचं होतं. हँडवॉश पण हा खूप मला स्वस्त पडला. तर हँडवॉशचं काय एवढं, कोणताही घेतला तरी चालतंय, हातच तर धुवायचे, स्वच्छ झाले पाहिजे. म्हणून मग मी हा हँडवॉश आणलाय. मी किमती बघून आणते, एवढे किमती बघून आणते तरी पण माझं बिल खूप जास्त झालेलं आहे. आणि हो तो कप दाखव ना, त्या पिशवीत कप आहे तो. त्या टी शर्टची तर वाट लागली. हां, हे बघितलं, त्यांना खायला ती दाखवते. आणि मला हा एक कप आवडला, मस्त आहे ना कॉफीसाठी. मी बोलली चल, सारा बोलली की चला मम्मी हा छान वाटतोय, एक घे. तर मी घेतला. 79 रुपीजचा आहे. काय बच्चा?
प्राइस सांग.
79 रुपीज सांगितलं ना, दिसतोय ना. थोडं महाग पडलाय वाटतं मला. आणि मला ह्याच्या बदल्यात पण, बाथरूम क्लिनरच्या बदल्यात हे पण खूप महाग आहे. त्याच्या बदल्यात मी दुसऱ्या कंपनीचा शोधत होती पण तो नाही मिळाला, मग माझा लॉस झाला आहे. हां दाखव. आणि काय? आणि काय, आपल्या मॅगी तर भरपूर असतात बस. आणि या दोघी बघा कशा बसल्यात.
अरे ऐका ऐका,
सगळं सामान.
हे किंडर जॉयच्या पेक्षा खूप स्वस्त आहे.
हा, हे पण किंडर जॉय सारखंच आहे, पण हे जरा स्वस्त असतं, त्यामुळे मी या दोघींना हेच घेऊन देते. किंडर जॉय तर काय आहे, उगाच आपलं 50 रुपये द्या आणि एवढं महाग घेऊन या.
आणि आपण त्याच्या गिफ्ट साठीच घेतो.
त्याच्यापेक्षा हा, तर एवढंच मला सांगायचं होतं बस, अजून काही नाही. तुम्हाला माझं आवडत असेल तर जरा प्लीज लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा थोडे थोडे, म्हणजे मी पण थोडीशी व्हायरल होईल.
इम्पॉर्टंट प्रोडक्ट.
नाहीतर मग मला काही व्ह्यूज येत नाही, तर मला व्हिडिओज काढायला खूप कंटाळा येतो आहे. आता सारा घरात आहे म्हणून जरा काढते माझे व्हिडिओज. तर ती कॉलेजला गेली तर माझे व्हिडिओज कोण काढणार? मी असं कॅमेरा घेऊन सारखं सारखं फिरणार तर मला लोकं ना अशी बघतात, तर मला लाज वाटत असते. पण लोक बोलतात काय आहे, लाजायचं नाही, काढायचं काढायचं काढायचं. हा ड्रेनेजचं पण बघा, हा ड्रेनेज आहे ना 25 रुपयाला तुम्ही बाहेरून घ्याल, पण हा मला फक्त 12 रुपयाला मिळालेला आहे. म्हणजे मी एवढ्या छोट्या छोट्या किमती पण असं नीट बघून डीमार्टमधून येत असते, त्यामुळे मला उशीर होतो, 2 तास 2.5 तास निघून जातात. आणि त्यामुळे मग नंतर मग गपचूप घरी आल्यावर असं जेवून झोपायचं वाटतं. पण तरी पण मी तुम्हा सगळ्यांना दाखवायचं म्हणून हा वेळ घालवते, <laughs> झोपायचा टाईम माझा घालवते.
झोपायचा नॅप टाइम.
डीमार्टमध्ये कपडे, टी शर्ट्स वगैरे पण छान आलेले आहेत. जशा मला ना टी शर्ट अशा नॉर्मल पाहिजे, ते आत्ताच्या ना त्या ऑफ शोल्डर ना आवडत नाहीत मला, या नॉर्मल आवडतात. तर तशी मला एकच टी शर्ट मिळाली, मग मी घेऊन आले ती. तिची प्राईस पण आहे 289, म्हणजे काय ठीक आहे, एवढं एकतर मिळत नाही. मी ॲमेझॉनमधून पण मागवले आहेत ते पण, त्या ना छोटी साईज आली, तर त्याची पण मी तुम्हाला दाखवेल. ठीक आहे, तर प्लीज मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
साबण नाही दाखवला.
Thanks for watching.